माजी नगराध्यक्ष विजय औटी विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अस्तित्वात नसलेल्या अपार्टमेंटमधील 35 शॉपवर 25 फ्लॅट या मालमत्तेची नगरपंचायत दप्तरी नोंद करण्यासाठी बनावट दस्तऐवज संगनमताने तयार करून नगरपंचायतीची फसवणूक केल्याप्रकरणी पारनेर नगरपंचायतीचा माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक विजय सदाशिव औटी याच्यासह अन्य दोघांवर बुधवारी पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खासदार निलेश लंके यांचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी विजय औटी हा सध्या पारनेर पोलीस ठाण्यात न्यायालयीन कोठडीत आहे. या अगोदरही औटी याच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. झावरे हल्ला प्रकरणात जामीन मिळावा यासाठी औटी याने नगरच्या सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र बुधवारीच न्यायालयाने औटी याच्यासह इतर दोघांचा जामीन अर्ज फेटाळला आहे. झावरे यांच्यावरील प्राणघातक हल्ल्याचे सबळ पुरावे असताना आता फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्याने औटी याचे पाय आणखीनच खोलात गेले आहेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.